नमस्कार मित्रांनो, AK perfection अकॅडमीमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलो तुम्हाला. बघा, लाईन जाऊन होती म्हणून मी एक शॉर्ट व्हिडिओसुद्धा एका मिनिटाचा बनवला आणि तो टाकला. परंतु मित्रांनो, लाईव्हमध्ये जे तुमच्या प्रश्नांचं निराकरण करता येते ते तशा रेकॉर्डेड व्हिडिओमध्ये करता येत नाही, त्याकरता मित्रांनो हा व्हिडिओ घेऊन आलो. आशा करतो आजच्या व्हिडिओमधील जेही इन्फॉर्मेशन तुम्हाला देईल ते तुम्हाला आवडेल. ओके मित्रांनो, तुम्हाला लाईक करा असं म्हणण्याचं सुद्धा काम पडणार नाही, कारण की मित्रांनो आता बघा जवळपास 1 लाख विद्यार्थ्यांनी परीक्षा दिलेली असेल. समजा निकालामध्ये 33 की 34 हजार विद्यार्थ्यांचा डेटा होता, म्हणजे 34,000 विद्यार्थ्यांना एकच प्रश्न लागलेला आहे, काळजी लागलेली आहे. कारण की मित्रांनो नोकरी म्हटलं म्हणजे परिवाराचा पूर्ण आपल्या परिवाराचा संबंध येतो. ओके, तर बघा मी त्या संबंधित अधिकाऱ्यांसोबत बोललो GMCच्या, त्यांना काही प्रश्न केले, त्या प्रत्येक प्रश्नाचं मित्रांनो उत्तर देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. ओके, आशा करतो मित्रांनो आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मी बघा लेक्चर तर नाही, टीचिंग वगैरे करणार नाही, फक्त तुमच्या प्रश्नाचं सोल्युशन देण्यासाठी मी इथं आलेलो आहे. ओके, जर काहीही डाऊट असला तर मला तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ओके, बघा संबंधित अधिकाऱ्यांसोबत काय बोललो ते ऐकायचं असेल तुम्हाला सिंपल. बघा 2 वेळा कॉल केला होता. पहिल्या वेळेस मित्रांनो नेटवर्क इश्यू असल्या कारणाने त्यांना काही प्रश्न विचारता नव्हते आले, तर ती जी रेकॉर्डिंग आहे आपल्या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे. आणि नंतरची जे दुसऱ्या क्रमांकाची मित्रांनो त्यांना कॉल केला होता, तर बघा ते रेकॉर्डिंग करायचं विसरलो, परंतु त्या रेकॉर्डिंगमध्ये काय बोलणं झालं त्या गोष्टीवरती आपण चर्चा करणार आहे आता. ओके, बघा आता सर्वांनी मला एकदा सांगा ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे, ऑडिओ आणि व्हिडिओ दोन्ही गोष्टी क्लिअर आहेत का? कारण की मित्रांनो असं नाही झालं पाहिजे, एवढी जबरदस्त आणि इन्फॉर्मेटिव्ह माहिती मित्रांनो शेअर करत असताना माझा ऑडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला नाही, म्हणजे पोहोचणार नाही, अशा प्रकार झाला नाही पाहिजे. क्लिअर आहे का? एकदा कन्फर्म करा. बघा पहिला प्रश्न तुमचा सर्व विद्यार्थ्यांचा की सर IBPS pattern, काय म्हणत आहे मी, IBPS पॅटर्ननुसार जी PDF असते त्याच्या फॉर्मॅटमध्ये हा निकाल लागला नाही, हा स्कॅन करून 300 प्लस बघा 350 प्लस MBची PDF file आली, मग IBPS पॅटर्ननुसार PDF येईल का, निकाल लागेल का? तर मित्रांनो उत्तर निघालं त्याचं हो. ओके, बघा कालचा संडे होता, मी तुम्हाला कालच सांगितलं, काल जर संडे नसता, काल जर मित्रांनो संडे नसता तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कालच्याच व्हिडिओ लेक्चरमध्ये दिलं असतं. कारण की मित्रांनो बघा काही गोष्टी असतात, बघा नियमानुसार चालणारा माणूस आहे आपण, म्हणून मित्रांनो रविवारी त्यांना कॉल करू शकलो नाही. जसा आज वेळ मिळाला तसा डायरेक्ट कॉल केला आणि त्यांना प्रश्न विचारला, सर IBPS पॅटर्ननुसार निकाल का बरं लागला नाही, लागेल का नाही, या प्रश्नाची अगोदर उत्तर द्या. तर त्यांनी सांगितलं सर काळजी नका करू, लागून जाईल. मग मी दुसरा प्रश्न विचारला कधी लागेल. दुसरा प्रश्न त्यांना हा केला की निकाल केव्हा लागेल सर.
तर त्यांचं उत्तर आलं की सर समोरच्या 7 दिवसामध्ये, म्हणजे बघा 1 ऑक्टोबर, काय सांगत आहे, 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यान निकाल केव्हा येईल सर? तुम्हाला डायरेक्ट तारीख मला सांगता येत नाही. ओके, सर्वच प्रश्नाची उत्तर देतो, फक्त एक मिनिट द्या फक्त वेळ. ओके, बघा आता 1 ते 7 ऑक्टोबरच्या दरम्यान काय लागेल, निकाल लागेल. परत जी काही मित्रांनो IBPS पॅटर्नची फॉर्मॅटमध्ये जो निकाल लागत असतो, ज्यामध्ये आपल्याला कास्ट कॅटेगरी समजते, ओके, WR किती, त्यानंतर हँडिकॅप किती, सर्व समजते त्याच्यामध्ये, त्या प्रकारचा निकाल येऊन जाईल 1 ते 7 तारखेच्या दरम्यान. मित्रांनो आज सुद्धा निकाल लागू शकते बरं का, कारण की हे गोष्टी असतात कॉन्फिडेन्शियल, म्हणून त्यांनी एक रेंज दिली. ओके, आज सुद्धा निकाल लागू शकते म्हणून मित्रांनो त्यांनी एक रेंज दिली 1 ऑक्टोबर ते 7 ऑक्टोबर. कारण की मित्रांनो अशा प्रकारची इन्फॉर्मेशन कुणीही शेअर करत नसते, कारण की कॉन्फिडेन्शियल असते म्हणून. ओके, त्यांनी फक्त रेंज दिली, त्या रेंजच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की 1 ते 7 तारखेच्या दरम्यान निकाल लागेल. आता मित्रांनो आणखी बऱ्याच विद्यार्थ्यांना प्रश्न पडला तो म्हणजे काय सर नॉर्मलायझेशनचं काय? ओके, नॉर्मलायझेशनचं काय? ओके, बघा आता नॉर्मलायझेशन ज्यावेळेस मित्रांनो त्यांना सांगितलं होतं मी अकॅडमीचा संचालक बोलत आहे आणि नॉर्मलायझेशन होईल का नाही, तर त्यावेळेस त्यांनी मला एका प्रश्नामध्ये उत्तर दिलं, ते म्हणजे काय सर, बघा त्यांनी मला काय सांगितलं की तुम्हाला जी इन्फॉर्मेशन द्यायची होती ते आम्ही तुम्हाला दिली, परंतु ज्यावेळेस तुम्ही नॉर्मलायझेशनचा प्रश्न केला त्यावेळेस त्यांचं उत्तर एकच आलं की सर हा जो विषय असते हा मला बैठकीमध्ये समजेल, असं मी तुम्हाला डायरेक्ट सांगू नाही शकत नॉर्मलायझेशन होणार किंवा नाही. ओके, त्यांना सुद्धा मित्रांनो ज्या अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं त्यांना सुद्धा माहिती नाही नॉर्मलायझेशन होईल का नाही, परंतु मित्रांनो एक अंदाज आहे आपला की नॉर्मलायझेशन होईल. ओके, हा एक अंदाज आहे, हे कुठल्याच प्रकारची अधिकृत माहिती नाही होईल म्हणून, नाहीतर तुम्ही म्हणाल की सर तुम्ही म्हटलं होतं होईल म्हणून, हे अधिकृत माहिती नाही, हे एक माझा अंदाज आहे, व्यक्तिगत मत आहे की नॉर्मलायझेशन होईल. त्यांनी मला सांगितलं नॉर्मलायझेशनच्या संदर्भात म्हणजे जी अधिकृत माहिती आहे त्यांनी मित्रांनो याच्यावरती हो सुद्धा म्हटलं नाही आणि नाही सुद्धा म्हटलं नाही. ओके, जे खरं आहे ते खरं आहे मित्रांनो, आणि ज्या गोष्टी सांगायच्या त्याच गोष्टी तुमच्यापर्यंत मी शेअर करत असतो. खोटी माहिती आजपर्यंत तुम्हाला देणार नाही, देणार सुद्धा नाही भविष्यामध्ये. मित्रांनो व्हिडिओ जर आवडत असेल, माहिती जर आवडत असेल तर एकदा लाईक करा. बघा बरं, जेवढे विद्यार्थी वाच करत आहे फक्त 10 लाईक आहेत, चुकीचं आहे मित्रांनो. ओके, तुमच्यासाठी जर एवढं करत आहे तर तुम्ही सुद्धा लाईक केलं पाहिजे, सपोर्ट केला पाहिजे. करा लवकर फास्ट लाईक. धन्यवाद मित्रांनो, सांगितल्याबरोबर बरेचसे विद्यार्थ्यांनी लगेच क्लिक केलं, धन्यवाद. नॉर्मलायझेशनचं सांगितलं तुमचा प्रश्न. आता बघा 142 NTB होईल का, तर विठ्ठल सर होऊ शकते. ओके, आता होईल काय बघा, आता ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न आहेत ना समजून घ्या, ज्या ज्या विद्यार्थ्यांना प्रश्न आहेत की मला एवढे मार्क्स आहेत, मला तेवढे मार्क्स आहेत, होईल का नाही, होईल का नाही, होईल का नाही, आता त्या विद्यार्थ्यांसाठी एक स्पष्ट उत्तर देतो, होईल का नाही हे उत्तर तुम्हाला मित्रांनो जी नवीन PDF येईल का नाही त्या PDF मध्ये आपल्याला सर्व डेटा समजते. ओपन मधून किती विद्यार्थी होते, OBC मधून किती होते, SC चे किती होते, ST चे किती आहेत, रँकनुसार बरं का. तसे तर माहिती आहे आपल्याला फॉर्म किती होते, पण रँक विचारत आहे. पहिल्या 100 मध्ये ओपन किती, OBC किती, SC किती, ST किती. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला एकदम अचूक काय सांगत आहे मित्रांनो, 100% ॲक्युरेसीवालं जे काही क्लास असणार आहे, 100% ॲक्युरेसीवाला कट ऑफ यावरती मी एक सेशन घेणार आहे. आता विचारू नका होईल का नाही, त्या दिवशी विचारा, कारण की मित्रांनो त्यावेळेस आता मी तुम्हाला होच म्हणणार आहे. मित्रांनो मी आजपर्यंत माझं एक मत आहे, तुम्हाला जर बघा पासिंगचा क्रायटेरिया काय आहे 90च आहे, आणि तुम्हाला जर मित्रांनो 88 जरी असले आणि तुम्ही प्रश्न विचारला सर होईल का, तर मी होच म्हणणार आहे सर मित्रांनो, कारण की मला कुठल्याही प्रकार तुम्हाला नाराज करण्याचा अधिकार नाही आहे त्या कारणाने. ओके, तुम्हाला सुद्धा समजून घ्यायचं असते, जर आपल्याला 88 आहे तर आपण कशाला प्रश्न विचारा सरांना की सर होईल का नाही म्हणून. ओके, कारण की माहिती आहे ना पासिंगचा क्रायटेरिया 90च आहे. तर आता बघा VJ 148 sure selection आहे अजय सर. मला वाटतं मी तुम्हाला या अगोदर सुद्धा सांगितलं होतं की 148 जर असेल तर होऊनच जाईल म्हणून. अजय राठोड सर पुन्हा पुन्हा तीच कमेंट नका करू, मी तुमच्या प्रश्नाचं रिझोल्युशन देण्यासाठी आलेलो आहे. ओके, प्रश्न माइंडमध्ये क्रिएट करू नका, जे अगोदरच होते त्याचं उत्तर तुम्हाला देण्यासाठी इथं आलेलो आहे. आशा करतो मित्रांनो दिलेली इन्फॉर्मेशन तुम्हाला समजली असेल. ओके, समजली का सांगा फास्टमध्ये. आणि अजय सर तुम्ही काय करा माहिती आहे का, मला ज्यावेळेस नवीन लिस्ट येईल ना, न्यू लिस्ट, ज्यावेळेस न्यू लिस्ट येईल त्यावेळेस नाही का मी तुम्हाला 100% सांगेल होईल का नाही, 101%. आणि मित्रांनो तो डेटा आपला कधीच खाली जात नाही, कारण की आपल्याला जागा माहिती असतात, त्यानंतर कोणत्या कॅटेगरीचा कितव्या क्रमांकावर विद्यार्थी आहे ते माहीत असते, म्हणून चुकत नाही सहसा. इथं कसं आहे माहिती आहे का, अंदाजी टोला आहे आपला, आपल्याला माहितीच नाही कोणती कॅटेगरी काय, मग होच म्हणावं लागते, नाही तर म्हणूच शकत नाही. ओके, धन्यवाद अजय सर, मनापासून धन्यवाद. नक्की सर छान माहिती देता म्हणताय तर तुम्ही लव यू म्हणताय, धन्यवाद मनापासून. अशाच प्रकारे प्रेम असू द्या मित्रांनो. 148 SC female normalisation झाल्यानंतर पण होऊ शकेल का? होऊ शकते. HDN sir 100% SC female 148 वरती शुअर सिलेक्शन आहे, कारण की जागा 30 आहेत, 30 जागा कमी नाही आहे. ओके, आणि 148 स्कोअरसुद्धा कमी नाही, म्हणून होऊ शकते. अच्छा BK sir, हा जो प्रश्न आहे ना हा खूप इम्पॉर्टंट आहे. आता तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत ना, काही घोटाळा झाला असेल का, हे काढून टाका, काहीच होत नाही आता. ऑनलाईन बघा, ऑनलाईनचा काळ आहे, अगोदर जे होत असेल ते होत असेल, परंतु आता ऑनलाईनच्या काळामध्ये तेही IBPS exam conduct करत असताना घोटाळा होईल शक्यच नाही.
ओके, IBPS आहे आतापर्यंत मित्रांनो सर्वात पारदर्शक आणि परफेक्ट एक्झाम कंडक्ट करणारी बँकिंग एजन्सी आहे. ओके, IBPS बँकिंगच्या आतापर्यंतच्या जेवढ्या काही एक्झाम झालेले एकदम प्रॉपर झालेले आणि सर्वच्या सर्व IBPSने कंडक्ट केलेले, त्यामध्ये घोळ होत नाही तर हा कसा काय घोळ होणार आहे? काही पण एक आपल्या मनाने लॉजिक लावू नका फक्त. ओके, माझं म्हणणं काय माहिती आहे का, एखाद्या वेळेस काय होते माहिती आहे का, आपलं उत्तर आपण काढतो काय माहिती आहे का, 109 आपलं उत्तर येते आणि टिक करून येतो 190 वरती, मग कसं काय मार्क भेटणार आहे? अरे ज्याचं उत्तर तुम्ही 109 काढले आणि टिक करून आले 190 वर, कसं अँसर निघेल? असं बऱ्याचदा होते. ओके, बघा आता बिलकुल BMC साठी लेक्चर बघा उद्यापासूनच आपलं स्टार्ट होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना BMCचा कोर्स परचेस करायचा असेल ते नक्कीच करू शकता मित्रांनो, तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. BMC क्लर्कसाठी तुम्हाला अनुभव आलेला असेल आपलं GMC नागपूरमध्ये जे मी मॅरेथॉन सेशन घेतले त्यातले किती पर्सेंट प्रश्न उतरले, तर मित्रांनो 99.99% आपला फॉलो झालेले सिलेबस माहिती आहे का. 1% का बरं नाही, तर फक्त किमता चेंज झाल्या होत्या, पॅटर्न सारखाच होता आपला. ओके, ज्या गोष्टी सांगितल्या होत्या तेच आल्या होत्या. तर मित्रांनो काही प्रॉब्लेम असेल तर विचारू शकता. नंतर मी काय करेल मित्रांनो, तुमचे जेवढे काही प्रश्नाचे उत्तर आहेत आणखी जर असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून ठेवा, मी ते घेऊन येईल. ओके, सर्वच प्रश्नाचे उत्तर देईल तुम्हाला नेक्स्ट सेशनमध्ये. आशा करतो मित्रांनो दिलेली माहिती हे तुम्हाला समजलेली असेल. आणि ज्या विद्यार्थ्यांना विश्वास नाही की अधिकाऱ्यांसोबत बोलणं झालं किंवा नाही झालं, त्यांनी मला पर्सनल मेसेज करा, पर्सनल दोन्हीच्या दोन्ही रेकॉर्डिंग तुम्हाला शेअर करतो. ओके, चालेल. बघा आता तुमच्या प्रश्नांवरती येतो कमेंट बॉक्सवरती एकदा. बघा आता सर फायनल मेरिट लिस्ट कधी लागेल? 1 ते 8 तारखेच्या दरम्यान तुम्हाला बघा IBPSची लिस्ट लागेल, त्यानंतर 8 दिवसांनी लागेल समृद्धी मॅम. ओके, यानंतर बघा सर BMCसाठी लेक्चर घेणार का? बिलकुल घेणार सचिन सर. आदिवासी विभाग एक्झाम केव्हा होणार? ओके, हा बेस्ट प्रश्न आहे. बघा तुम्ही मला नाही का उद्या विचारा 2 वाजताच्या लेक्चरमध्ये आदिवासी विभागाच्या संदर्भात मी सुद्धा नोट डाऊन करून घेतो. आदिवासी विभागाला आपल्याला विचारावं लागेल मित्रांनो, डायरेक्ट नाही सांगू शकत. ओके, एकच मिनिट मला लिहून ठेवू द्या. आदिवासी विभाग एक्झाम विषयी मित्रांनो आपण तुम्हाला माहिती आहे मिस इन्फॉर्मेशन आजपर्यंत दिली नाही, देणार सुद्धा नाही. ओके, ज्या गोष्टी माहिती आहेत ते डायरेक्ट सांगतो, हो माहिती आहे, नसेल माहिती नाही सांगतो. DFSLचा कट ऑफ किती येईल सर? बघावं लागेल. 1-0 मी डेटा बघितल्यानंतर विश्वास आहे सर. धन्यवाद अजय सर. बघा आता ओके चालेल. तर बघा आजच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये मग एवढंच, बऱ्यापैकी तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिले. BMC exam या बघा समोरच्या महिन्यामध्ये शेवटच्या वीकमध्ये ज्या विद्यार्थ्यांना असं वाटेल ना एक्झाम पुढे आहे त्यांनी या गुमरामध्ये राहू नका बरं. बघा जे BMC वाले विद्यार्थी आहेत, ज्या विद्यार्थ्यांनी BMC क्लर्कचा फॉर्म भरलेला आहे, काय सांगत आहे मी, BMC क्लर्कचा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे, बघा एक स्लाइडच इन्सर्ट करतो मी, नाही बघा इथं लिहितो, ज्या विद्यार्थ्यांनी BMC क्लर्कसाठी अप्लाय केलेलं आहे त्या विद्यार्थ्यांनी कुठल्याच प्रकारचे भ्रमात राहायचं नाही.
ओके, लास्ट वीक कन्फर्म आहे एक्झाम. लास्ट वीकमध्ये मित्रांनो एक्झाम कंडक्ट होईल म्हणजे होईलच. ज्या विद्यार्थ्यांना असं वाटत होतं तुळजापूर भवानीचं जे मित्रांनो एक्झाम झाली होती क्लरिकल बेसिक, ओके क्लर्कची, त्यांना असं वाटत होतं की आताच एक्झाम फॉर्म आला, कमीत कमी 6 महिने घेईल. मित्रांनो झालं नाही, एका महिन्याच्या आत परीक्षा कंडक्ट झाल्या आणि निकालसुद्धा दिले आणि सिलेक्शनसुद्धा चालू असेल मित्रांनो त्यांचा आता, समजून घ्या. म्हणून ज्या विद्यार्थ्यांनी एक्झाम बघा BMC क्लर्कसाठी फॉर्म भरलेले आहे, कशासाठी? BMC क्लर्कसाठी, त्या विद्यार्थ्यांनी प्रिपेअर राहा. टेस्ट सिरीज नसेल तर टेस्ट सिरीज आपली परफेक्ट बघा, ॲडव्हर्टाइजमेंट करत नाही, पहिलेच सांगतो. विश्वास असेल तर मित्रांनो AK perfection अकॅडमीचं ॲप्लिकेशन डाउनलोड करा. तिथं फक्त आणि फक्त 250 रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला जबरदस्त नोट्ससुद्धा आहेत. आणि मित्रांनो त्या कोर्सचा आत्मा म्हणजे मित्रांनो 100 गुणांच्या मॉक टेस्ट, काय म्हणताय मी, मॉक टेस्ट असणार आहे तुम्हाला. त्यामध्ये तुम्हाला section A, section B, section C आणि सेक्शन डी नुसार मित्रांनो प्रत्येक सेक्शनला 25 मिनिटांसाठी 25 प्रश्न अशा प्रकारचा पेपर सेट केलेला आहे. नक्कीच फायदा द्या, कारण की टायमिंगचं तुम्हाला मॅनेजमेंट आलं तरच तुम्ही मित्रांनो BMC clerk pass व्हाल. जर तुमच्याकडे टायमिंगचं मॅनेजमेंट नसेल तर मित्रांनो काहीही होऊ शकणार नाही, सेक्शन स्विच करण्याचा ऑप्शन तुम्हाला मिळणार नाही. समजून घ्या, पहिले 25 मिनिटांमध्ये फक्त 25 प्रश्न सॉल्व्ह करू शकतात. तुमचा 12 मिनिटात जरी पेपर संपला मित्रांनो, त्याच 25 प्रश्नावरती तुम्हाला म्हणजे तेच राऊंड राऊंड करून तुम्हाला बघावे लागतील. समोरच्या 25साठी तुम्हाला 30 मिनिटाची आवश्यकता असेल तरी तुम्हाला 25च मिळतील, असं नाही की 30 मिळतील म्हणून, समजून घ्या. तर मित्रांनो आशा दिलेली माहिती तुम्हाला समजली असेल. BMC क्लर्कसाठी नक्कीच आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि कोर्स परचेस करा. तर मित्रांनो दिलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक आणि एक शेअर तो बनताय. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.